Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर नवरात्री सुरू होत आहे. नवरात्रीमध्ये सर्वात प्रभावशाली सेवा मानली जाते ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ. आणि हा पाठ आपण सर्व महिलांनी आवर्जून करावा, कारण आपण आपल्या घरची लक्ष्मी आहे आणि महिलांना कुलस्त्री म्हटलं जातं. आणि कुलस्त्रीने, घरच्या लक्ष्मीने जर कुलदेवीची सेवा केली तर ती खूप प्रभावी मानली जाते. आणि म्हणून म्हटलं जातं की आणि ते शुभसुद्धा असतं. परंतु काय होतं की बऱ्याच घरांमध्ये महिला देवदेव करणाऱ्या असतीलच असं नाही, किंवा बऱ्याच घरांमध्ये महिला या वर्किंग वुमन असतात. तर मग अशा वेळी बऱ्याचदा काय करतात तर श दुर्गा सप्तशतीचा पाठ केला जात नाही. मग कुलदेवी ही आपली आई आहे, आपल्या कुळाचं रक्षण करणारी आहे आणि त्यामुळं आपल्या कुटुंबातील पुरुष असू द्या किंवा महिला असू द्यात, मुलं असू द्यात किंवा मुली असू द्यात, तर घरातील कोणत्याही एका सदस्याने नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये कुलदेवीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला याबद्दल जर कोणत्याही शंका कुशंका आहेत असं तुम्ही करू नका किंवा काही मनामध्ये आणू नका. फक्त मध्ये नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला कुलदेवीचा माझ्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास आहे किंवा वास्तव्य आहे आणि मला जशी जमेल तश जशी जशी जमेल जेवढी जमेल जेवढी शक्य होईल तेवढी माझ्या कुलदेवीची सेवा करायची आहे आणि ती करण्याचा मी मनपूर्वक प्रयत्न करण्याची फक्त प्रार्थना करा. आणि दुर्गा सप्तशतीची या नऊ दिवसांमध्ये रोज दोन पाठ करू शकता. कोणता दुर्गा सप्तशती ग्रंथ घ्यावा तर तुमच्याकडे जर केंद्र असेल तर तुम्ही केंद्रातून देखील घेऊ शकता. तुमच्याकडे बाहेर जे ग्रंथ भांडार आहे तर त्याच्यामध्ये दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ मिळतो, तोच जरी घेतला तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. जे आपल्याकडे आहे ते आपण वाचायचं आहे. आता ग्रंथ वाचला तरी त्याचं पुण्यफळ आहे ते सारखंच आहे, फक्त केंद्रातला ग्रंथ असेल किंवा बाहेरचा ग्रंथ असेल म्हणजेच काय तर जे काही प्रकाशक असतात तर त्या प्रकाशनाचं असं थोडं थोडंसं फरक असतो. आता आपल्याला दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचायचा आहे, मग प्रकाशन कुठलं का असेना, फक्त आपल्याला वाचणं गरजेचं आहे. बघा आता आपल्याकडे दुर्गा सप्तशती आपण आणला तर त्या ज्या दिवशी घटस्थापना झालेली आहे म्हणजे तीन तारखेला घटस्थापना आहे, तर घटस्थापनेपासून दररोज तुमच्याकडे आता नवमी असते. नवमी असते का दशमी असते तर बघा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असतं. तुमच्या घरातील जे मोठे मंडळी आहे ते समजा मग गावाकडे असतील किंवा सासू सासरे नसतील तर तुमची कोणी मोठी जाऊ असेल, गावाकडे असेल, तुमचे भाऊ कोण असेल तर त्यांना विचारा की आपल्याकडं नवमी असते असते की दसरा असतो. जसं की आमच्याकडे दसरा असतो, बऱ्याच जणांच्याकडे नवमी असते. म्हणजे आता काय तर आमच्याकडे दसऱ्याला कुळाचार कुलधर्म असतो आणि बऱ्याच जणांकडे नवमीला कुळाचार किंवा केला जातो. म्हणजे काय, तुमच्याकडे जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला ती सेवा करायची आहे. रोज दोन दोन पाठ करायचे आहे दुर्गा सप्तशतीचे आता बघा, एक पाठ म्हणजे काय तर ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. एक पाठ म्हणजे दुर्गा सप्तशतीमध्ये एकूण तेरा अध्याय आहेत. तर पहिल्या अध्यायापासून तेराव्या अध्यायापर्यंत एकाच जागेवर बसून अजिबात मध्ये न उठता, कोणाशीही न बोलता संपूर्ण तेरा अध्याय पठण करायचे, याला एक पाठ असं म्हटलं जातं. मग हा एक पाठ होतो. अशा पद्धतीनं आपल्याला दररोज दोन पाठ करायचे आहेत. म्हणजेच नऊ दिवसांमध्ये जर आपण दिवसाला दोन दोन पाठ केले तर आपले अठरा पाठ होतात. म्हणजेच नऊ दिवसाला अठरा पाठ आपण करू शकतो. दुर्गा सप्तशतीचे या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जर आपण चौदा जरी पाठ केले त्याला त्याला नवचंडी केल्याचं पुण्यफळ मिळतं. आणि बऱ्याच जणी किंवा ज्या महिला आहेत त्यांनी घरामध्ये चौदा पाठ करत असतात. तुम्हाला चौदा पाठ करायचे असतील तर तुम्ही फक्त चौदा पाठसुद्धा करू शकता, असं काही नाही. आणि जर तुम्हाला प्रत्येक दिवशी दोन पाठ जर करायला जमले तर नऊ दिवसामध्ये तुमचे अठरा पाठ देखील होतील. म्हणजे जेवढी जास्त तुमच्या कुलस्वामिनीची सेवा तुमच्याकडून होणार आहे ती चांगलीच आहे. आता आपण दुर्गा सप्तशतीचे रोज दोन पाठ करणार असू तर पहिल्या दिवशी घटस्थापना असते, खूप घाई असते, मग त्या दिवशी आपल्याला दोन पाठ करणं शक्य होणार नाही. पण ज्यांच्याकडे घटस्थापना नाही, फक्त जे अखंड दिवा लावणार आहात किंवा नंदादीप लावणार आहात तर घटस्थापनासुद्धा त्यांच्याकडे नाही आहे, तर तुम्ही दोन दोन पाठ करण्याची सेवा नक्की करू शकता. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. तुम्हाला तुमच्या घरामध्ये बन बदल जाणवू लागेल किंवा तुमच्या घरामध्ये एक प्रकारची प्रसन्नता येईल, एकोपा येईल, आजारपण कमी झालेलं असेल. नऊ दिवसांमध्ये अचानक बऱ्याच दिवसांपासून एखादं जर रखडलेलं जर तुमचं काम असेल तर ते सुद्धा पूर्ण होऊन जाईल, म्हणजे अचानकपणे पूर्ण होईल. असे बरेचसे अनुभव तुम्हाला या नवरात्रीच्या दिवसामध्ये बघायला मिळतील. आता जर तुम्हाला चौदा पाठ करायचे असतील आणि तुम्ही घटस्थापना वगैरे करणार असाल तर पहिल्या दिवशी तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशी वेळ वगैरे नसेल तर पहिल्या दिवशी तुम्ही एक पाठ करू शकता. पहिल्या दिवशी एक पाठ करायचा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही रोज दोन दोन पाठ करायचे आहेत. पाच दिवस दोन दोन पाठ जर केले तर पहिल्या दिवशी तुमचा एक पाठ झालेला असेल. त्याच्यानंतर पाच दिवस म्हणजे दुसरी माळ, तिसरी माळ असेल, चौथी माळ असेल किंवा पाचवी माळ, सहावी माळ, तुम्ही दोन दोन जरी पाठ केले तर आणि पहिल्या माळीला एक पाठ केला तर पुढच्या चार माळीला तुम्हाला पाच माळीला असे दोन दोन पाठ केले तर नंतर तुम्हाला एक एक पाठ करायचा आहे. म्हणजे तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे या नऊ दिवसांमध्ये चौदा पाठ आहेत तर ते पूर्ण होऊन जातील. अशा पद्धतीनं पहिल्या दिवशी एक पाठ आणि परत दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या दिवशी दोन दोन पाठ म्हणजे साई दोन्ही बारा आणि पहिला एक सातवा आणि नवव्या माळीला एक पाठ असे चौदा पाठ तुमचे होऊन जातील. तुम्हाला रोज दोन दोन पाठ करायचे असतील तर रोज दोन पाठसुद्धा तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. सकाळी जेव्हा आपलं स्नान वगैरे होतं, घरातील देवपूजा वगैरे आपण करतो तर त्यावेळेला जर तुम्हाला शक्य असेल तर त्यावेळेला एक पाठ करा आणि त्यावेळेला शक्य नसेल तर स्वयंपाक वगैरे घरातलं तुमचं जेव्हा सगळं आवरतं, मुलं वगैरे शाळेत जातात, सगळं झाल्यानंतर व्यवस्थितपणे शांतपणाने घाई गडबड न करता तुम्ही बाराच्या आत एक पाठ करायचा प्रयत्न करा.
त्यामुळं या वेळेमध्ये शक्यतो बाराच्या वेळेमध्ये, बाराच्या आधी करून घ्या, बारा या वेळेमध्ये तुम्ही करू नका. समजा त्याच्यानंतर तुम्हाला जर दुपारी जर शक्य असेल तर दुपारी चार नंतरसुद्धा तुम्ही एखादा पाठ करून घेऊ शकता, काही हरकत नाही. सकाळी झालं नाही तरीसुद्धा तुम्ही चारच्या नंतर, आणि सर्वात दुसरी उत्तम वेळ म्हणजे संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ, या वेळेला तर तुम्ही पाठ करू शकता. मग तुम्हाला जसं सोपं जाईल तसे सकाळी एक पाठ करा आणि काम वगैरे झाल्यानंतर बाराच्या आत एक दुसरा पाठ करा. नसेल तर सकाळी एक पाठ करा आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी साडेसहा साडेसातच्या वेळेमध्ये एक पाठ तुम्ही करू शकता. अशा प्रकारे तुम्ही हे पाठ करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री Swami samarth ओम महालक्ष्मी नमः नक्की लिहा.